देवगड तालुक्यातील दहिबाव नारिंग्रे पुलाचे काम अर्धवट, केलेला सर्व्हिस रोड पावसामुळे वाहून गेला. यामुळे नारिंग्रे गावातून आचऱ्याला जाणारा तसेच पलीकडील गावांचा संपर्क तुटला आहे. युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी या पुलाची पाहणी केली. प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे व जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या बेजबाबदार कारभारामुळे गावातील नागरिकांना हा नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. या अर्धवट असलेल्या ब्रिजमुळे नागरिकांना दहा ते बारा किलोमीटरचा वळसा घालून पलीकडील गावात जावे लागणार आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांची शेती देखील पलीकडील भागात आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना आता शेतीची कामे करण्यासाठी जाताना हा चौऱ्याऐंशीचा फेरा मारावा लागणार आहे. ज्या प्रकारे पालकमंत्र्यांच्या वरवडे गावातून आचऱ्याकडे जाणाऱ्या ब्रिजचे काम अशाच प्रकारे अपूर्ण राहिल्यामुळे आचरा गावचा संपर्क तुटला, त्याच पद्धतीने दहिबाव नारिंग्रे गावातून आचऱ्याकडे जाणाऱ्या गावाचा संपर्क तुटला आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या मतदारसंघातील दोन ब्रिजचे काम अपूर्ण राहिल्यामुळे नागरिकांचा अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पालकमंत्री यांनी यापूर्वीच जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनेची आढावा बैठक घेऊन या सर्व बाबींवर उपाययोजना करायला हवी होती, पण पालकमंत्री यांच्या बेजबाबदारपणामुळे, प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे हे दोन ब्रिजचे काम अपूर्ण राहिले आहे. यामुळे जिल्ह्यातील आपत्ती व्यवस्थापन असेल, पीडब्ल्यूडीच्या कामांचा बोजाबारा उडालेला दिसून येत आहे. नितेश राणे गेली दहा वर्षे या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यामुळे हे सर्व नियोजन त्यांनी आधी करणे गरजेचे होते. या दहिबाव नारिंग्रे पुलाच्या कामाची वर्क ऑर्डर नोव्हेंबरमध्ये झाली असून देखील हे काम पूर्ण का होत नाही? पालकमंत्री यांच्या अशा ढिसाळ नियोजनामुळे पुढील पाच वर्ष असाच विकास होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. यामुळे पालकमंत्री नितेश राणे हे जिल्ह्याचे प्रशासन हाताळण्यात अपयशी ठरले आहेत, अशी टीका यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केली.
आज खरं म्हणजे या ठिकाणी मिठबाव दहिबाव या ठिकाणी बजेटच्या पुलाचं काम हे अपूर्ण अवस्थेत तुम्हाला मिठबाव नारिंग्रे रस्त्याचं दहिबाव नारिंग्रे ह्या पुलाच्या काम हे अर्धवट स्थितीत दिसत आहे.
नारिंग्रे नारिंग्रे दहिबाव नारिंग्रे.
आणि ह्या अर्धवट स्थितीत दिसत असताना खरं म्हणजे ह्या ह्याचं नियोजन गेली सहा महिने झालं पाहिजे होतं की हा, कारण मेन संपर्काचा रस्ता जर बघितला तुम्ही तर दहिबाव असेल, आचरा मार्ग असेल, म्हणजे मालवणला जाणारा रस्ता असेल किंवा पलीकडे जाणाऱ्या गावातला रस्ता असेल, हा महत्त्वाचा रस्ता या ठिकाणी या नारिंगऱ्यातनं जातो आणि हे महत्त्वाचं पूल या ठिकाणी सुरू होतं, तरी पण प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे हे पूल अशा अशाच पद्धतीने अर्धवट राहिलेलं आहे. खरं म्हणजे पालकमंत्र्यांनी याच्याबद्दल आपत्ती व्यवस्थापनाची असेल, प्रशासनाची पी डब्ल्यू डीची असेल, कुठच्या कुठच्या गावात संपर्क चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे आणि कुठच्या गावातली पुलं चालू आहेत असा एक आढावा बैठक घेणं याच्या आधी गरजेची होती, पण ती आढावा बैठक न घेतल्यामुळे अशा प्रशासनाच्या ढिसाळ का कामगारा कामामुळे हे पूल अर्धवट राहिलेलं आहे. ठेकेदाराच्या बेजबाबदारपणामुळे आणि प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे हे पूल अर्धवट स्थितीत राहिलेलं आहे आणि त्यामुळे लोकांचा ह्याच्यामध्ये खूप नुकसान होणार आहे. लोकांना जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटरचा फेरा घालून पलीकडच्या गावात जावं लागतंय आता. आणि हे हे जवळजवळ पुढच्या सहा महिने हे असंच राहणार आहे, कारण हे पाऊस तुम्ही बघताय खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि हे जे पाणी वाहतं आहे हे जवळजवळ सहा महिने आता काही पाणी थांबायचं नाव घेणार नाही. त्यामुळे इथल्या ज पलीकडच्या गावातील संपर्क आता जवळजवळ ह्या गावातल्या लोकांचा तुटलेला आहे. पलीकडे लोकांची शेती पण आहे आणि त्यामुळे शेतीला जाण्याचा पण संपर्क वळसा घालून त्यांना जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर वळसा घालून या लोकांना पलीकडची आपली शेती करण्यासाठी सुद्धा जावं लागणार आहे. की ज्या पद्धतीने पालकमंत्र्यांच्या गावाकडे जायचा रस्ता म्हणजे राणे कुटुंबियांच्या गावाकडे जायचा रस्ता जसा बंद झाला वरवड्याचा, तसाच हा रस्ता सुद्धा बंद झाला आहे. म्हणजे ह्या मतदारसंघातील जवळजवळ दोन रस्ते जे ढिसाळ नियोजनामुळे, पालकमंत्र्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे, अधिकाऱ्यांच्या या बेजबाबदारपणामुळे हे दोन रस्ते बंद झाले आहेत आणि लोकांचा संपर्क तुटलेला आहे. लोकांची शेती त्या बाजूला आहे, लोकांच्या शेतीसाठी असलेला संपर्क तुटलेला आहे, कारण आता पावसाळा आलेला आहे, शेती भातशेती करण्याची वेळ आहे आणि त्यांना जवळजवळ दहा किलोमीटरचा फेरा घालून त्या पलीकडे जावं लागणार आहे. त्यामुळे भात शेतीसाठी सुद्धा लोकांना एवढा मोठा फेरा घालण्याची गरज आहे. पलीकडे जाणारा आचरा मार्ग असेल, पलीकडची गावं असतील, याची पूर्णपणे हा संपर्क तुटलेला आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे आणि हा पूल कसा लवकरात लवकर पूर्ण होतो याकडे घेतला पाहिजे. खरं म्हणजे ह्या आपत्ती व्यवस्थापनाचा असेल, पी डब्ल्यू डीच्या कामांचा असेल, बोजबारा उडालेला तुम्हाला दिसत आहे. हे एकदम बेजबाबदारपणाचं, म्हणजे गेली अडीच वर्ष त्यांची सत्ता होती, त्याच्यानंतर आता ते पालकमंत्री म्हणून इथे आहेत, गेली दहा वर्ष ते इथले आमदार आहेत. त्यामुळे हे नियोजन त्यांना आधी कळलं पाहिजे होतं की ह्या नियोजनामुळे ह्या लोकांचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर हा पूल होणं गरजेचं होतं. पण ह्याला ह्या पुलाची वर्क ऑर्डरसुद्धा नोव्हेंबर म्हणजे इलेक्शनच्या ह्या इलेक्शनच्या आधी झालेली आहे, तरी पण हा पूल पूर्ण होत नाही. तो का होत नाही? फक्त प्रशासकीय अधिकारी हे भ्रष्टाचार करण्यापुरते सीमित राहिले आहेत का, हा खरा म्हणजे प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे ह्या प्रकारची जर असंच काम पुढे ह्या जिल्ह्यामध्ये चालू राहिलं तर हे ढिसाळ नियोजन पूर्णपणे पालकमंत्र्यांचं राहत राहतंय आणि ह्या ढिसाळ नियोजनामुळे हा जिल्हा कसा विकासाच्या दृष्टीने चालेल हा खरा म्हणजे प्रश्न या ठिकाणी लोकांमध्ये उपस्थित होतो.
यावेळी देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगल, विभाग प्रमुख संतोष दळवी, मनोज भावे, लोकेश मानगावकर, राजाराम घाडी, नवनाथ परब, परेश रुमडे, भगवान घाडी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.